नमस्कार मुलांनो, my scholar point या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये पहा जे की तर्क आणि अनुमान यावरचे आधारित गणित आपण पाहिलेले पहा. हे बुद्धिमत्तेवरचे जे प्रश्न आहेत ते खूप महत्वाचे असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Kut prashan पाहणार आहोत. आता Kut prashan कशाला म्हणायचं? जे प्रश्न अशा प्रकारचे असतात की जे वाचल्याबरोबर ते आपल्याला समजण्यास कठीण जाते, त्याची माहिती आपल्याला समजण्यास अवघड जाते. अशा प्रकारचे जे प्रश्न असतात त्यांना Kut prashan असे म्हणतात. तर या कुट प्रश्नामध्ये आपण आजच्या या व्हिडिओमध्ये काही महत्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर पहा, सर्वजण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला. खूप सोप्या पद्धतीने मी हे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केलाय, सगळ्याच स्पर्धा परीक्षेसाठी हे उपयोगी पडणार आहेत. चला तर मग आपण पाहूया Kut prashan. प्रश्नामध्ये माहिती समजण्यास, चटकन माहिती समजण्यास कठीण जातं. मग अशा प्रकारची माहिती गुंतागुंतीची त्या प्रश्नामध्ये दिलेली असते. मग अशा या गुंतागुंतीच्या प्रश्नाचं आपल्याला काय करावं लागतं, थोडंसं पृथक्करण करावं लागतं आकृतीच्या स्वरूपात किंवा समीकरणाच्या स्वरूपात, असं वेगळं करावं लागतं, मांडणी वेगळी करावी लागते आणि मग नंतर त्याचे उत्तरे काढता येतात. अशा प्रकारचे Kut prashan दिलेले असतात. कशा प्रकारचे Kut prashan दिलेले आहेत ते आपण पाहू. चला, पहिला प्रश्न आहे बघा, एका दोरीचे 10 समान भाग करायचे असल्यास दोरी किती ठिकाणी कापावी लागेल? एका दोरीचे 10 समान भाग करायचे, मग ती दोरी किती ठिकाणी कापावी लागेल हे प्रश्न दिलेला आहे. आपण एक उदाहरण पाहू. आपण अशी एक दोरी पहा, हिचे 10 तुकडे करायचे तर समान भाग, मग किती ठिकाणी कापायचे बघा. एक ठिकाणी कापले 2 तुकडे झाले, 2 ठिकाणी कापले 3 तुकडे झाले, 3 ठिकाणी कापले तर 1 2 3 4 तुकडे झाले, 5 ठिकाणी कापले, 4 ठिकाणी कापले 5 तुकडे झाले, 5 ठिकाणी कापले 6 तुकडे झाले, 6 ठिकाणी कापले 7 तुकडे झाले, 8 ठिकाणी बघा 1 2 3 4 5 6 7 ठिकाणी कापले 8 तुकडे झाले, 8 ठिकाणी कापले 9 तुकडे झाले, 1 2 3 4 5 6 7 8 9. आणि किती ठिकाणी 1 2 3 4 5 6 7 8 9. आपल्याला किती समान भाग करायचे? 10 समान भाग करायचे. मग किती ठिकाणी कापावं लागेल बघा, हा एक भाग झाला 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10, म्हणजे 10 भाग करायचे झाले असते आपल्याला फक्त 9 ठिकाणीच कापावी लागली, कारण शेवटला कापायची गरजच नाही. म्हणजे कुठल्याही अशा प्रकारचं गणित आलं की जेवढे तुकडे करायचे त्याच्यापेक्षा एका ठिकाणी कमी कापायचं, कारण शेवटचा तुकडा ऑलरेडी तयार झालेला असतो. म्हणजे 10 भाग करायचे झाले तर आपल्याला ती दोरी 9 ठिकाणीच कापावी लागेल. चला पुढचं उदाहरण बघा. मला 19 मीटर दोरखंडाचे 1-1 मीटर लांबीचे तुकडे कापून तयार करायचे आहेत. प्रथम मी त्या दोरखंडाची दोन्ही टोके जुळवून घेतली तर मला हवे असलेले त्या दोरखंडाचे तुकडे मिळवण्यास कमीत कमी किती वेळा कापावे लागेल? बघा, मगाच्या सारखं दोरीच आहे, पण ती जी दोरी होती तर त्यावेळेस ती मगाशीच्या गणितामध्ये दोरी सरळ होती. आता इथं काय सांगितलं आपल्याला, त्या दोरीचे दोन्ही टोकं जुळवून घेतलेले. म्हणजे बा किती मीटर लांबीचा दोरखंड आहे तो? 19 मीटरचा. मग आपल्याला काय, हा बघा लक्षात येतंय का, 19 मीटर लांबीचा दोरखंड आहे आणि त्याचे टोकं जुळवून घेतले असं म्हटलेले. म्हणजे अशा प्रकारचा जो दोरखंड आहे आणि अशा त्याचे टोकं जुळवले, ह्या 19 मीटर लांबीचा हा दोरखंड आहे आणि त्याच्यात आपल्याला विचार म्हणलेलं आहे की एक एक मीटर लांबीचा एक एक तुकडा करायचा, मग तो किती ठिकाणी कापावा लागेल? म्हणजे पाय 1 मीटरचं एकदा कापला तर 2 तुकडे होईल, एकदा कापल्यावर 2 तुकडे होईल, दोनदा कापल्यावर 4 तुकडे होईल. असं करत करत आपल्याला 19 मीटरचं म्हणल्यानंतर 3 वेळेस कापले 6 तुकडे, 4 वेळेस कापले 8 तुकडे, 5 वेळेस कापले 10 तुकडे, 6 वेळेस कापले 12 तुकडे, 7 8 वेळेस कापले, 7 वेळेस कापले 14 तुकडे, 8 वेळेस कापले 16 तुकडे, 9 वेळेस कापले 18 तुकडे आणि एक तुकडा आपोआप उरणार आहे. बघा 1 वेळा 2 3 4 5 6 7 8 9, 9 वेळा कापले आणि आपोआपच शेवटचा एक तुकडा ऑलरेडी तयार होणार, त्याला कापायची गरज लागणार नाही. म्हणजे 19 मीटर दोरखंडाचे जर त्याचे टोकं जोडून घेतले तर जास्तीत जास्त आपल्याला किती वेळा कापावं लागेल? 9 वेळा. क्रिकेटच्या एका संघातील 11 खेळाडूंनी प्रत्येकाशी एक एकदा हस्तांदोलन केले तर किती हस्तांदोलन होतील? असं बऱ्याचदा उदाहरण येतं बघा, बऱ्याच स्पर्धा परीक्षेमध्ये अशा प्रकारचं हस्तांदोलनचं उदाहरण येतं. मग अशा वेळेस काय करायचं? एक सोपे ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. अगोदर मी गणित कसं सोडायचं सांगते आणि सोप्या ट्रिक्सनं पण कसं सोडवायचं हे सांगते. पहा, 11 खेळाडू आहेत, 11, प्रत्येकाने एकमेकांशी हस्तांदोलन केलं तर किती वेळा हस्तांदोलन येतील? मग त्याच्यासाठी एक आयडिया आहे की 11 खेळाडू आहेत तर जे त्याच्या अलीकडची संख्या घ्यायची 10, मग 10 पर्यंतच्या अलीकडचे जे सुरुवातीचे आहे 10च्या अगोदरचे 9 8 7 6 5 यांची बेरीज करायची. 10 अधिक 9 अधिक 8 अधिक 7 अधिक 6 अधिक 5 अधिक 4 अधिक 3 अधिक 2 अधिक 1. जेवढे खेळाडू दिलेले आहेत किंवा जेवढी संख्या दिलेली आहे त्याच्या अगोदरचा अंक घ्यायचा आणि त्याच्या अगोदरच्या सगळ्या अंकांची बेरीज करायची. तर पहा 1 पासून 10 पर्यंतच्या अंकांची बेरीज किती येते आपल्याला माहिती, 1 ते 10 पर्यंतच्या अंकांची बेरीज येते पहा 55. तरी परंतु करून घ्या आणि माहिती पाहिजे, तोंडी माहिती पाहिजे. 1 ते 10 पर्यंतच्या अंकांची बेरीज येते 55. बघा 1 2 3 3 6 4 10 5 15 6 21 6 28 36 45 10 55. किती आली? 55. म्हणजे पहा जर 11 खेळाडूंनी जर एकमेकांशी हस्तांदोलन केले तर ते किती हस्तांदोलन होतील? तर 11 हस्तांदोलन आपलं सॉरी 55 हस्तांदोलन होतील. बघा हे जर सूत्रामध्ये मांडायचं झालं, हे त्रिकोणी संख्येचे उदाहरण आहे पहा, तर कसं मांडायचं? एकूण किती खेळाडू आहेत? 10, 11 आणि त्याच्या अगोदरची संख्या किती आहे? 10. याचा गुणाकार करायचा आणि त्याला 2 ने भागायचं. बे एक बे, बे पंचे 10, 11 पाचे 55.
म्हणजे जितके खेळाडू किंवा जितकी संख्या असेल त्याच्या अगोदरचा अंक घ्यायचा आणि ती संख्या यांचा गुणाकार करायचा, त्याला 2 भागायचं, 55. अशा प्रकारे हे त्रिकोणी संख्येचं उदाहरण आहे पहा. या त्रिकोणी संख्येसारख्या असं पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यावरील फुलं ठेवलेली आहेत, असे पण उदाहरण परीक्षेमध्ये येतात. नेमबाजीच्या स्पर्धेत अचूक नेम लागल्यास 5 गुण मिळतात व नेम चुकल्यास 3 गुण कमी होतात. निखिलने 20 वेळा प्रयत्न केले तेव्हा त्याला एकूण 60 गुण मिळाले, तर त्याचे एकूण किती अचूक नेम लागले? अशाच प्रकारे उदाहरणं येतात पहा. जर कामावर आले कामगार तर हजेरी एवढी पडते, जर कामगारांनी त्या दिवशी जर सुट्टी घेतली किंवा काम बुडवलं तर त्याचे मायनस होतात. अशा प्रकारचे उदाहरणं पण येऊ शकतात. तर ह्याच्यामध्ये काय, स्पर्धेमध्ये नेमबाजीच्या ह्याच्यात जर नेम बरोबर लागला 5 गुण आणि जर नेम चुकला तर 3 गुण कमी होतात. तर अशा प्रकारे त्यांनी काय केलं, निखिलने 20 वेळा प्रयत्न केला नेम हे करण्याचा, धरण्याचा, त्यावेळेस त्याला कुठं 60 गुण मिळाले. मग तो किती वेळा त्याचा अचूक नेम लागलाय, तर पहा किती वेळा प्रयत्न केला त्यांनी, पहा 20 वेळा. आणि जर त्याचा 20च्या 20 वेळा जर त्याला जर अचूक नेम लागला असता तर किती गुण मिळाले असते? जर अचूक नेम लागला तर 5 गुण मिळतात, मग 20 वेळा बी अचूक गुण नेम लागला तर किती मिळाले असते? 100 मिळाले असते गुण. पण त्याला मिळालेत किती? 60च गुण मिळालेत त्याला. म्हणजे त्याला किती गुण कमी मिळालेत पहा, 60च गुण मिळालेत त्याला, म्हणजे किती गुण कमी मिळालेत त्याला? 40 गुण कमी मिळालेत. मग आता एक लक्षात घ्यायचं, किती वेळा नेम चुकला हे आपण काढू. 40 गुण कमी मिळाले म्हणजे याचा अर्थ बघा, एक जर नियम चुकला तर ते 5 गुण मिळायचे ते पण मिळत नाहीत आणि उलट 3 गुण कमी होतात. म्हणजे एक जर नियम चुकला तर 8 गुणाचं नुकसान होते, कारण ते 5 गुण मिळायचे ते नेम नाही लागल्यामुळे 5 गुण पण नाही मिळणार आणि ते चुकल्यामुळे 3 गुण कमी होणार. असे एकूण किती गुणाचं नुकसान होणार? 8 गुण. म्हणजे एक जर प्रश्न चुकला किंवा एक जर नियम चुकला तर 8 गुण कमी होतात, 8 गुण कमी होतात. म्हणजे पहा मग 40 जर गुण कमी झाले म्हणजे किती प्रश्न चुकले असतील, किती नियम चुकले असतील. मग त्याला आपल्याला काय करावं लागेल, 8 ने गुणावे भागावं लागेल, 8 पंचे 40. म्हणजे किती त्याचे नियम चुकले बघा, 5 नियम चुकले त्याचे. मग आले किती बरोबर बघा, 20 वेळा प्रयत्न केलेला आहे, 20 मधले 5 नेम त्याचे चुकलेत, म्हणजे त्याचे अचूक नेम किती आले, 20 मधून 5 गेले किती आले, 15 नेम हे त्याचे अचूक आलेले आहेत. बघा, एका प्राणी संग्रहालयातील मोर व सशांची एकूण संख्या 30 आहे व त्यांच्या पायांची संख्या 96 आहे, तर मोर आणि ससे यांची अनुक्रमे संख्या किती? अशा प्रकारचे उदाहरणं बऱ्याच स्पर्धा परीक्षेमध्ये येतात. पहा, मोरांची किंवा असे प्राणी दिलेले जातात, त्यांच्या पायांची संख्या दिलेली असते किंवा त्यांच्या डोक्यांची संख्या दिलेली असते किंवा ते एकूण प्राणी दिलेले असतात. अशा वेळेस कसं सोडवायचं, याची सोडवण्याची दोन पद्धती पहा. तर एक समीकरण मांडून आपण हे सोडवू शकतो. कसं बघा, मोरांची संख्या आपण x धरली, मोर किती धरले x, पुन्हा ससे, ससे किती धरले? वाय धरले. आता या मोर आणि ससे यांची एकूण संख्या 30 आहे, म्हणून ती समीकरण कसं तयार झालं? मोर आणि ससे यांची एकूण संख्या म्हणजे त्यांची बेरीज एक्स आणि वाय बरोबर 30. हे झालं एक समीकरण. आता दुसरं कसं समीकरण तयार होईल पहा. त्यांच्या पायांची संख्या 96 आहे. आता त्यांच्या पायांची, आता मोराला किती पाय असतात? 2, म्हणून 2 गुणिले एक्स 2x मोराची. आणि सश्याला किती पाय असतात? 4. एका सस्याला 4 पाय, म्हणजे सस्याला आपण किती धरले? वाय, म्हणून 4 गुणिले वाय 4y. त्यांच्या पायांची संख्या आहे 96. अशा प्रकारचं हे दुसरं समीकरण तयार झालं. मग आता हे समीकरण सोडून घ्यायचं आणि सोडून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, मग एक्स आणि वाय ची किंमत काढावी लागेल. चला अगोदर वर खालचं समीकरण मांडू वर आपण 2x अधिक 4y बरोबर 96, एक्स अधिक वाय बरोबर 30. तर पहा समीकरण सोडवत असताना एक लक्षात घ्यायचं, आता वर एकतर कुठल्या तरी आता एक्स आणि वाय याच्यामध्ये पहा खाली एक एक्स आहे आणि एक वाय. आपण काय करू, खालच्या ह्याला 2 निगुणून घेऊ, खालच्या समीकरणाला 2 निगुणू. कशामुळे 2 निगुणायचे? कारण 2x आहे. आपल्याला एक्स ची किंमत काढण्यासाठी आपल्याला हे करावं लागेल. 2 गुणिले एक्स 2x अधिक 2 गुणिले वाय 2y बरोबर 30 गुणिले 2 बरोबर 60. हे झालं दुसरं समीकरण. इकडं मांडते मी 2x अधिक 4y बरोबर 96, 2x अधिक 2y बरोबर 60. आपण काय करू आता, यांची वजाबाकी करू. वजाबाकी म्हणले की खालच्याचं चिन्ह बदलायचं. बघा ह्याच्यात अधिकच करायची, वजाबाकी करायची, खालच्याचं चिन्ह बदलायचं. बघा ही 2 1 2 1 कटले, 4 मधून 2 गेले, उरले 2y बरोबर इकडे किती राहिले 36. आता 2y बरोबर 36 म्हणून y बरोबर 36 भागिले 2 म्हणजेच 18. y ची संख्या झाली 18. आता y ची संख्या, y म्हणजे कोण? ससे 18. आता टोटल त्यांची संख्या किती? 30 आहे. मग ससे 18 म्हणल्यावर मोर आपल्या तोंडीच आहे, 30 मधून 18 गेले, उरले 12. अशा प्रकारे म्हणजे x ची किंमत म्हणजे मोरांची संख्या झाली 12 आणि सस्यांची संख्या झाली 18. आता दुसऱ्या पद्धतीने अगदी सोप्या ट्रिक्सने कसं सोडवायचं, किती दिलेली आहे 30 आणि त्यांच्या पायांची संख्या आपल्याला माहिती मोराला 2च पाय असतात आणि सस्याला 4 पाय असतात. मग काय करायचं पहा, आपण सरसकट लक्षात घ्यायचं की मोराला आणि सस्याला दोन दोनच पाय, दोन दोन पाय. मग ह्यांची संख्या किती बघा 30 आहे. मग ह्याला 2 नीच गुणू, 30 दोन्ही 60. कारण आपण एक लक्षात घ्यायचं, सरसकट घेतले, मोराला 2 पाय सस्याला 2 पाय असं गृहीत धरलं, 30 दोन्ही 60. पण आपल्या पायांची संख्या किती दिलेली 96 आहे. मग 96 मधून हे 60 वजा करून टाकायचे, उरले किती 36. आता हे जे 36 एक्स्ट्रा पाय आलेले ते कुणाचे येणार आहेत? आपण सरसकट 2 2 धरले, म्हणजे सस्याला 4 आहेत पण तरी 2 धरले, म्हणजे उरलेले हे जे आहेत ते सस्याचेच आहेत, कारण मोराला 2 आहेत पण सस्याला 4 पाय आहेत ना. मग हे जे 36 आहेत त्याला 2 नी भागायचं. कशामुळे 2 नी भागायचं? कारण ते 2 एक्स्ट्रा पाय सस्याला आहेत म्हणून ह्याला 2 नी भागायचं. उत्तर आलं 18. 18 हे काय झालं पहा, हे झाले सस्यांची संख्या 18. आणि मोरांची संख्या किती झाली बघा. आता मोरांची संख्या 30 मधून 18 वजा करायची, 30 मधून 18 गेले उरले 12. मोरांची संख्या 12. टोटल किती झाली? 30 झाली. आता आपण टॅली करून बघू पायाचं बरोबर येते बघा. सस्यांची संख्या 18 आहे म्हणल्यावर त्यांच्या पायांची संख्या 18 चौक 18 36 18, 18 चौक 72. आणि मोरांची संख्या 12 आहे आणि त्यांचे पाय 2, 12 दुने 24. यांची जर बेरीज केली तर बरोबर 96 आले. म्हणजे अशा प्रकारे सोप्या ट्रिक्स आपल्याला काढता येते. तर पहा विद्यार्थ्यांनो, मुलांनो, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला. प्रत्येक उदाहरण खूप महत्वाचं आहे, सगळ्या स्पर्धा परीक्षेचा पाया आहे, सगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही डिटेलमध्ये सगळे गणित सोडवत चला आणि जेवढे ज्यांना जे परीक्षा तयारी करतात ते गणित सुद्धा लिहून घेत चला आणि गणित व्हिडिओ स्टॉप करून किंवा स्टॉप स्टॉप करून आपण ते गणित पुढचे सोडवत चला. धन्यवाद. आणि जर कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.